भावकीतील युवकांनी प्लॅनिंग करून काढला काटा. बोरगाव पोलीस ठाणे हद्दीतील तो खून ओनर किलिंगच्या प्रकारातून झाला असल्याची धक्कादायक बाब अवघ्या 4 तासात पोलीस तपासातून उघड. 9 जण ताब्यात, SP Sameer Shaikh यांनी दिली माहिती. बोरगाव पोलीस ठाणे हद्दीतील खून ओनर किलिंगच्या प्रकारातून झाला असल्याची धक्कादायक बाब अवघ्या 4 तासात पोलीस तपासातून उघड झाली आहे. मयत रोहिदास पन्हाळकर याचा भावकीतील युवकांनी प्लॅनिंग करून काटा काढला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली. बोरगाव पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संयुक्तिक कारवाई करत गुन्ह्यातील सहभागी 8 जणांना जेरबंद केले व एका विधिसंघर्ष बालकाची सुधारगृहात रवानगी केली. ओंकार हनुमंत पन्हाळकर, निखिल रमेश पन्हाळकर, रोहित मारुती पवार, तेजस सचिन पन्हाळकर, कुमार एकनाथ पन्हाळकर, देवेंद्र बनाजी घाडगे, संशयित 6 जण राहणार करंजोशी, तालुका कराड, आदित्य नामदेव पवार, साहिल जयसिंग पिंपळे मालोशी व एका विधिसंघर्षग्रस्त बालक अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. बोरगाव पोलीस ठाणे हद्दीत 16 जून रोजी नागठाणे येथे रोहिदास मारुती पन्हाळकर राहणार करंजोशी याला भावकीतील युवकांनी कामानिमित्त प्लॅनिंग करून निर्जनस्थळी बोलावून त्याला मारहाण करून त्याचा खून केला. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केल्यानंतर व तांत्रिक विश्लेषण केल्यानंतर सिव्हिलमध्ये रोहिदासला आणलेल्या 2 जणांकडे संशय बळावला. नंतर कसून तपास केला असता अपघाताचा बनाव करून त्याला उपचारार्थ दाखल करण्याचा प्रयत्न केला असल्याचे तपासात निष्पन्न झाले. तपासाची चक्रे वेगाने फिरवून बोरगाव पोलिसांनी ओनर किलिंगच्या प्रकारातून केलेला हा खून उघडकीस आणला व 9 जणांना ताब्यात घेतले. 3W theory या खुनाच्या गंभीर गुन्ह्याची उकल करण्यास महत्त्वाची ठरल्याचे बोरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांनी सांगितले. याबद्दल पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर व बोरगाव पोलीस टीमचे अभिनंदन केले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.